नाटकाच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आपण सगळे जमलो तुमचं सर्वांचं स्वागत आहे कॅप्टन ऑफ हो पुरुषोत्तम सर बेर्डे आहेत त्याच्यानंतर निर्माते राजेंद्र शिंदे आहेत बाळासाहेब धुरी रसिका वेंगोलेकर आणि सुनील जाधव हे कलाकार आहेत की एकूण नाटकात एकूण चौदा कलाकार आहेत त्यांची ओळख आपण नंतर करून घेऊ आताची मी सूत्र सगळी पुरुषोत्तम बेर्डेंकडे सोपवतो नमस्कार कलाविहार नाट्यमंडळ पुणे ही एक तसं बघायला गेलं तर खूप वर्षापूर्वी लालासाहेब शिंदे म्हणजे राजेंद्र शिंदे यांचे पिताजी यांनी त्यांचं एक हौशी नाट्यमंडळ म्हणून ते स्थापन केलं होतं त्यानंतर त्यांचे व्यवसाय अनेक वेगवेगळ्या व्यवसायामध्ये ते वृद्धिंगत झाले त्यामुळे नाट्यकला ही त्यांची केवळ आवड राहिली बघण्यापुरती राहिली आणि करण्यापुरती ती मर्यादा त्यांची तोपर्यंत तो निघून गेली होती पण त्यांच्या व्यवसायाची सूत्र आजही त्यांच्या हातात आहेत पण त्याचे त्यांचे उत्तराधिकारी जे आहेत राजेंद्रजी शिंदे यांना चित्रपटामध्ये त्यांनी एक वेगळी निर्मिती केली बॉईज वन टू थ्री फोर ही जी सिरीज आहे सिनेमांची त्याचे ते निर्माते आहेत आणि पुन्हा एकदा लालासाहेब शिंदे यांना असं वाटलं की आपण नाटकामध्ये काहीतरी करायला ना पाहिजे म्हणून राजेंद्र शिंदेजीच्या माध्यमातून ही जे नाट्यमंडळ जुनं होतं ते रिवाईव्ह झालं आणि त्या निर्मितीमधून त्या नावाच्या बॅनरमधून मराठी रंगभूमीवर मराठी व्यावसायिक रंगभूमीवर हे पहिलं नाट्यपुष्प गंगा यमुना सरस्वती या नावाने एक मेला चिंचवड म्हणजे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्येच त्याचा शुभारंभ होतोय प्रथम मी या दोन्ही पिता पुत्रांचं मराठी नाट्य चित्र चित, नाट्यसृष्टीतर्फे मराठी नाट्यसृष्टीत स्वागत करतो कारण ही त्यांची पहिली नाट्यनिर्मिती आहे व्यावसायिक रंगभूमीवर तसा बघायला गेलं तर आणि तो मान मला दिल्याबद्दल है। है है। का मी त्यांचा आभारी आहे राजन मोहाडीकर हे जे लेखक आहेत त्यांची गेल्या तीन वर्षात मध्ये मी दोन नाटकं केली होती आणि ह्या ही जी संकल्पना आहे ह्या माझ्या संकल्पनेला नाट्य नाट्यवस्तूमध्ये आकार देणं एका लेखकाचं काम होत मी नेहमीच मला अशा अनेक कल्पना सुचत सुचत असतात आणि मी प्रथम आधी मी एक लेखक शोधत असतो की बाबा माझ्या या संकल्पनेवर कोण मला लिहून देईल का ही अगदी टूर पासूनची गोष्ट आहे त्यावेळेला मी रत्नाकर मतकरी जयवंत दळवी यांच्या मागे लागलो होतो पण ते काय मला मिळालं नाही आणि मग नेहमीप्रमाणे मी स्वत ते लिहायला घेतलं मग त्याच्या पुढची काही नाटकं होती मुंबई मुंबई विशेषतः जाऊबाई जोरात सारखं नाटक ते सुद्धा कोणीतरी लिहावं अशी माझी इच्छा होती पण ते जमलं नाही म्हणजे संजय पवार अभिराम भटकमकर यांच्याशी मी संपर्क साधला होता पण अखेर तेही मीच लिहिलं मी जस्ट त्यांना कल्पना ऐकवली आणि ते लगेच लिहायला तयार झाले त्याच वेळेला शिंदेसाहेबांशी त्यांची मीटिंग झाली योगायोगाने म्हणा किंवा काय आवड आवडीनिवडी जुळल्या आणि हे नाटक त्याची कल्पना त्याचं एकंदर हे सगळं आवडल्यानंतर त्याने असं व्यक्त केलं की आम्ही आमच्या नवीन संस्थेतर्फे म्हणजे आम्ही नाट्य क्षेत्रामध्ये आम्हाला उतरायचं आहे त्याच्यासाठी आम्ही हे नाटक आम्हाला करायला आवडेल त्याच्यानंतर नाटक लिहायची संगीता ती लिहायची तयारी झाली आणि पुढे हा जो विषय आहे या नाटकाचा हा कोर्ट खटला या विषयावर आहे आणि मला असं वाटतं बऱ्याच वर्षांनी रंगभूमीवर इतक्या भव्य प्रमाणामध्ये एखादं खटलं किंवा कोर्टरूम ड्रामा उभा राहतोय मध्ये असतील सुद्धा पण आजकाल जे दोन दोन तीन तीन किंवा जास्तीत जास्त चार ते पाच पात्रांची नाटकं करण्याचा एक फ्लो आहे मध्येच एखादं दुसरं अम्बिशियस महत्वाकांक्षी नाटक येतं की जे अनेक पात्रांचं असतं भव्य असतं पण ते प्रायोगिक रंगभूमी हौशी रंगभूमीचा विचार करून दुसरं पाऊल त्यांचं व्यावसायिक रंगभूमीवर असतं रंगभूमीच्या कॅटेगरीज अशा काही नाही आहेत पण आपण ज्याला म्हणतो की आपण जर खऱ्या एका अर्थाने बाबा ही म्हणजे प्रायोगिक रंगभूमी ही म्हणजे अमोघी अशा कुठच्या लाद्या नाही आहेत लाद्यांना नावं नाहीत की ही लादी प्रायोगिक रंगभूमीची आहे ही लादी व्यावसायिक असं नाही आहे पण त्या कॅटेगरीज प्रेक्षकांनीच प्रेक्षकांना आकर्षित करणाऱ्या कॅटेगरी मला खूप काही वेगळं करायचं असेल खूप वेळ काही विचार प्रवर्तक करायचा असेल तर आपोआप आपण त्याचा एक क्रायटेरिया त्याचा एक जो प्रेक्षक वर्ग असतो तो तशा पद्धतीची पद्धती नाटक बघणार असतो तिथे तशा पद्धतीची नाटकं होतात तिथे ती होतात तर अशा या कॅटेगरीमध्ये हे व्यावसायिक नाटक आमचं आहे की जे लोकाभिमुख व्हावं जास्तीत जास्त लोकांनी ते पहावं त्यांना ते पटकन कळावं त्याच्यामध्ये त्यांची इन्वॉल्वमेंट व्हावी ह्या पद्धतीचं हे नाटक आहे आणि गंगा यमुना सरस्वती या नावाने ते रंगभूमीवर एक मेला चिंचवडला त्याचा शुभारंभ होतोय या नाटकाचे लेखन राजन मोवाडीकरांनी मी म्हटलं तसं लिहिलेलं आहे दिग्दर्शन संगीत नेपथ्य आणि ने वेशभूषा ही मी करतोय प्रकाश योजना शीतल तळपदे करतो आणि ह्याची जी निर्मिती व्यवस्था आहे किंवा निर्मिती प्रक्रिया आहे त्याच्यासाठी दीपक जोशी आणि हे आ, या नाट्यविहार याचे नाटकाचे सूत्रधार आहेत आणि नितीन नाईक आणि दीपक जोशी यांची जी संस्था सौ, आहे स्वतःची त्याच्यातून त्यांच्या मॅनेजमेंट तर्फे याचे प्रयोग वगैरे होतील आणि शशांक कुलकर्णी हे सुद्धा याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत पहिल्या दिवसापासून ते शिंदेसाहेबांचे सुप्रेम या कंपनीत चित्रपट विभागाचे ते प्रमुख आहेत यांच्या तर एक सुरुवात ह्या सगळ्या गोष्टीतून झाली आणि आज त्याला एक तांत्रिक रिहर्सल पर्यंत हे सगळं पोचलेलं आहे हे नाटक याचा नाटकाचा मुहूर्त एक जानेवारीला झाला आता तुम्हाला प्रश्न पडेल की एक जानेवारी आणि आता एप्रिल एंड आलेला आहे म्हणजे चार महिने लागले का ह्या नाटकाला तर चार महिने सतत रिहर्सल आहेत थांबून थांबून रिहर्सल चाललेल्या आहेत आणि गेल्या महिना दीड महिन्यात या नाटकाच्या रिहर्सलला एक वेग आला काही अशा गोष्टी या नाटकाच्या बाबतीत घडल्या की ज्या सहजासहजी पुढच्या नाटकाच्या बाबतीत घडत नाही आणि मी जेव्हा आतापर्यंत जितकी नाटकं केली त्या बाबतीत सुद्धा असं कधी घडलं नाही कारण मी जास्तीत जास्त नवीन लोकांनाच घेऊन नाटकं केली ती नवीन जी मंडळी होती ती पुढे त्या नाटकाच्या द्वारे त्यांना एक मोठा व्यासपीठ मिळालं मोठं नाव मिळालं पण माझं स्वार्थ ते नाटक त्या लोकांना घेऊन करण्याचं एवढंच होतं दिग्दर्शक म्हणून ह्या नाटकाच्या बाबतीत काही एस्टॅब्लिश लोक आम्ही घेण्याचा प्रयत्न केला परंतु त्या नाटकाच्या विषयी अनेक समज काही लोकांना समोर वाचल्यानंतर नाटक दिसतं काही लोकांना दिसत नाही काही लोकांना वेगळं दिसतं काही लोकांना दिग्दर्शकाला दिसतं तसं दिसत नाही तर याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या थांबत थांबत आज इथपर्यंत आलेल्या आहेत त्यामुळे हे मला वाटतं एवढी प्रस्तावना ठीक झाली आज आ, सेट हा तुम्ही जो बघताय हा जवळजवळ साठ टक्के पूर्ण झालेला आहे नाटक पूर्ण बस उभं राहिलेलं आहे आणि तांत्रिक त्याच्या रिहर्सल हल्ली थिएटर सुद्धा शनिवार रविवारमुळे रिहर्सलला ना मिळत नाहीत मग सलग कुठचंही थिएटर तांत्रिकसाठी मिळणं जरा कठीण झालेलं आहे तरी आम्ही त्यातून वाट काढून तिथपर्यंत आलेलो आहोत ही सगळी मंडळी आहे त्याच्यामध्ये जी प्रमुख भूमिका ह्या नाटकातली प्रमुख व्यक्तिरेखा आणि ह्या नाटकात, नाटकात चौदा कलावंत काम करत आहेत चौदा कलावंत चोवीस भूमिका सादर करतात भूमिका अनेक आहेत कलावंत चौदा आहेत आणि त्यामध्ये काय आहे काय नाही हे नाटक बघितल्यानंतरच सगळं कळेल पण अशी ही कास्ट आहे आणि ह्या नाटकातून आम्ही इंट्रोड्युस करण्याचं श्रेय घेणार नाही पण प्रथमच एवढ्या व्यापक एवढ्या मोठ्या कॅनव्हासवर रसिका वेंगुर्लेकर ला आम्ही या नाटकातून ती भूमिका देऊन तिला लोकांसमोर आणतोय अनुभवी अभिनेत्री आहे नाटक सिनेमा मालिका सगळ्या माध्यमातून तिने काम केलेलं आहे त्यामुळे ते इंट्रोडक्शन होत नाही पण आमच्या भूमिकेसाठी योग्य इतकी व्हर्सटाईल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत इतक्या अभ्यासू गोष्टी आहेत ती तिच्या सगळ्या त्याच्यातून ते आम्हाला दिसलं या रिहर्सलमधून यार तर अशा पद्धतीने आणखी एक कलावंत या नाटकात आम्ही योगायोगाने आम्ही आणतो असं मी प्रत्येक वेळेला म्हणतोय कारण अशा लोकांना आणण्याची गरज नाही अशा लोकांना शोधून आपण आण बोलवायचं असतं त्यातले बाळासाहेब धुरी बाळ धुरी हे इथे बसलेले आहेत जे आज एकवीस वर्षानंतर मराठी रंगभूमीवर पुन्हा एकदा येत आहेत ते पुनरागमन आहे मला साहित्य संघातर्फे एक जीवन गौरव पुरस्कार जेव्हा मिळाला सप्टेंबर मध्ये वगैरे त्याचा समारंभ बाळासाहेबांच्या हस्ते होता त्यावेळेला त्यांची ती व्यक्तिरेखा आणि ते सगळं बघितल्यानंतर मला असं वाटलं कधी कधीतरी यांना कुठेतरी कास्ट केलं पाहिजे पण ते इतक्या लवकर ती संधी मिळेल असं वाटलं नव्हतं त्यांना मी विचारलं आणि ते लगेच तयार झाले आज ते आपल्या बरोबर आहेत एक आणखी एक व्हर्सेटाईल ऍक्टरच्या मध्ये आहे सुनील जाधव सुनील जाधव हा अलीकडे मॅड सकाराम या नाटकातून आपल्याला पाहायला मिळाला असला तरी मी त्याला अनेक वर्षापासून एकांकिका मालिका आपल्या क्राईम मालिकेमध्ये पण तो इन्स्पेक्टरच्या भूमिकेत ड्रेस शिवून रेडी आहे <laughs> इन्स्पेक्टरचा शिक्का एखाद्या नटाला बसला की तो त्या भूमिकेतच सतत त्याला डिमांड असते आणि मग ते दुकान चालू राहतो त्यांचं पण तसं असून सुद्धा प्रायोगिक रंगभूमीवर एकांकिका स्पर्धांमधून विविध पूर्ण वैविध्यपूर्ण भूमिका सुनील जाधवच्या आपल्याला पाहायला मिळतात आणखी एक कलावंत या नाटकामध्ये असा आहे की ज्याचं इंट्रोडक्शन तुम्ही त्यांच्या बाईट्स घ्यालच नंतर गणेश रेवडेकर हा कलावंत इतका व्हर्सटाईल कलावंत आहे जबरदस्त कॉमेडी सेन्स असलेला जाऊबाई चोरा त्या माझ्या नाटकात होता त्याच्या आधी तो दामोदर पंतमध्ये होता सई रे सईचे त्याने जवळजवळ बरेच एक प्रयोग केलेले आहेत जाऊबाईचे जवळजवळ तीनशे प्रयोग केलेले आहेत दामोदर पंत असे अनेक नाटकं यशस्वी नाटक त्याच्या नावावर आहेत बाकीची जी कास्ट आहे ती सुद्धा प्रायोगिक हौशी व्यावसायिक रंगभूमीवर कुठे ना कुठे दिसत असतात त्यापैकी बरीचशी मंडळी या नाटकामध्ये आहेत ह्या नाटकात सुद्धा पाच स्त्री कलावंत आहेत रसिका धरून म्हणजे ते कॅरेक्टर्स आहेत तशी ती गरज आहे म्हणून म्हणजे आता हे आपल्याला कसं परवडेल हा हिशोब करून ते काय कास्टिंग केलेलं नाही आहे किंवा डबल कास्ट करूया याला तीन दे त्याला रो असं नाही आहे कारण ते नाटक बघितलं तर आपल्याला कळेल पण अशा पद्धतीने हा सगळा नाटकाचा गोषवारा आहे आणि आपण ह्या आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या नाटकाची पूर्वप्रसिद्धी किंवा नाटकाचं वजन या नाटकाचं काय नक्की स्टेटस आहेत हे पोचवण्याची मी जबाबदारी म्हणणं आपल्याला विनंती करतो आणि त्या पद्धतीने लोकांनी आकर्षक होऊन या नाटकाला एक तारखेपासून पुण्याला आणि तीन तारखेपासून मुंबईला याचे प्रयोग आहेत तीन एप्रिलला तीन मेला इथेच ह्याच रंग मंचावर ह्याच रंग मंचागृहामध्ये शुभारंभ आहे मुंबईतला त्यानंतर आणखी प्रयोग लागतीलच तर असं हे आमचं नाटकाची या वेशभूषा याची रंगभूषा उदय तागडी यांच्याकडे दिलेली आहे आणखी पण काही तंत्रज्ञ आहेत की जे माझ्यावर अनेक वर्ष काम करत आहेत ह्या सर्व लोकांना बरोबर घेऊन आम्ही हे नाटक करतोय जवळजवळ पस्तीस ते छत्तीस लोकांची एकंदर तंत्रज्ञ वगैरे मिळून टीम आहे मोठी टीम आहे तीन चार सेट्स त्याच्यामध्ये बदलतात लोकेशन बदलतात तर असा हा सगळा प्रकार आपल्याला ताबडतोब करून दाखवणं शक्य नाही पण एका दोन मिनिटाचा सीन आम्ही दाखवू आपल्याला फार नुसतं सस्पेन्स नाटक नाही नुसतं ऍक्शन नाही नुसतं कॉमेडी तर नाहीच आहे पण एक अतिशय प्रखर असा सामाजिक विषय घेऊन हे नाटक येत आहे त्याच्यामध्ये सगळंच आहे म्हणजे ग्लॅमर आहे म्युझिक आहे त्याच्यामध्ये सस्पेन्स आहे थ्रिलर आहे आणि कौटुंबिक आहे सगळंच म्हणजे सगळंच एक मिक्सर छान पद्धतीने मांडण्याचा आम्ही इथे ह्या नाटकाच्या द्वारे मुद्दाम नाटका ते आधी सगळं ठरवून नाही त्या नाटकाच्या अनुषंगाने गोष्टीच्या अनुषंगाने हे सगळं येतं ते चांगल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आणि मी आता एकेकाला आणखी त्यांच्या मनोगत व्यक्त करायची संधी धन्यवाद